नाशिकच्या अंबड पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत मोटारसायकल चोरी करणाऱ्या विधी संघर्षित बालकाला जेरबंद केलंय. या बालकाकडून तब्बल चार चोरीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळालंय. अंबड परिसरात झालेल्या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना अंबड पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाला मोठं यश मिळालंय. 19 ते 20 जुलै 2025 दरम्यान पूनम हॉटेल अंबडगाव येथून हिरो स्प्लेंडर मोटारसायकल चोरीस गेल्याची फिर्याद नोंदवण्यात आली होती. या प्रकरणात अंबड पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडळकर यांच्या पथकातील पोलीस अंमलदार सचिन करंजे आणि अनिल गाडफे यांना गोपनीय माहिती मिळाली की चोरी गेलेली मोटारसायकल विक्रीसाठी शिंपी मंगल कार्यालय, सिडको परिसरात आणली जाणार आहे. त्यानुसार सापळा रचून एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेण्यात आलं आहे. तपासाअंती उघड झालंय की बालकानं केवळ अंबडच नव्हे तर आडगाव, इंदिरानगर आणि छत्रपती संभाजीनगर परिसरातही मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली आहे. एकूण चार मोटारसायकली, सुमारे 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालंय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, निरीक्षक सचिन खैरनार यांच्या देखरेखीखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडळकर यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. पथकामध्ये योगेश देसले, राहुल जगताप, सचिन करंजे, अनिल गाडफे, तुषार मते, मयूर पवार, संजय सपकाळे, फरीद इनामदार, संदीप भुरे, सागर जाधव, समाधान शिंदे, प्रवीण राठोड, केशव ढगे, वैभव एखंडे, राकेश पाटील आणि दीपक निकम यांचा समावेश होता. संपूर्ण तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक टोपले करत आहे. अंबड पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरातील वाढत्या मोटारसायकल चोरीच्या घटनांना मोठा आळा बसलाय. विधी संघर्षित बालक गुन्हेगारीच्या मार्गावर कसा वळतो याचं हे उदाहरण असलं तरी अंबड पोलिसांनी दाखवलेली दक्षता आणि तत्परता कौतुकास्पद ठरते.